नमस्कार. भाषण शिकण्याची लाज वाटते, भाषण शिकायचं आहे पण ते कोणाला कळायला नाही पाहिजे असं बऱ्याच लोकांना वाटत असतं की आपल्याला भाषण शिकायचं आहे पण ते कोणाला कळता कामा नये. अशा लोकांसाठीचा हा व्हिडिओ. शिकण्याची लाज वाटावी, काय करण्याची लाज वाटावी आणि काय करू नये याची लाज वाटावी, याच्यासाठीचा हा व्हिडिओ तुम्हा सर्वांपर्यंत देतोय. भाषण तर शिकायचं आहे, भाषण तर जमत नाही, चांगला भाषणाचं प्रशिक्षण कोणाकडे तरी घ्यायचं आहे, चांगला public speaking coach पाहायचा आहे, पण ते कोणालाही कळता कामा नये की आपण भाषण शिकायला जातोय असं बऱ्याच लोकांना वाटतं. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी करण्याची लाज वाटली पाहिजे आणि त्या गोष्टी कोणालाही न माहीत होऊ देता करायच्या असतात. आयुष्यात अशा काही गोष्टी असतात की त्या उघडपणे करायच्या नसतात आणि आयुष्यात अशा काही गोष्टी असतात की त्या उघडपणे करायच्या असतात. भाषण कला शिकणे याच्यात कसलीही लाज मुळात वाटूच नये, कारण आपण ज्ञान घेतोय. ज्ञान घेण्याची जर लाज वाटत असेल, ज्ञान मिळवण्याची जर कुठंतरी आपल्या स्वाभिमानाला ठेच पोहोचत असेल ज्ञान मिळवण्यामुळे, तर आपला तो चुकीचा विचार आहे. ज्ञान घेण्याची लाज वाटू नये, उलट ज्ञान उघडपणे घ्यायचं असतं आणि जे कामं करायला नकोत ते उघडपणे करायचे नसतात. हा साधा विचार आज भाषण कला शिकू इच्छिणाऱ्या ऐंशी टक्के वर्गाच्या लक्षात येत नाही. मग हे कोणाच्या बाबतीत होतं? भाषण कला शिकण्याची लाज वाटते, भाषण शिकण्याचं जर कोणाला माहीत झालं तर लोक माझ्याबद्दल काय बोलतील, असा विचार कोणाच्या मनात येतो? तर शक्यतो ग्रामीण भाग, ग्रामीण पगडा त्यांच्यावर पडलेला, किंवा समाजामध्ये नाव मोठं आहे पण भाषण जमत नाही, अशा लोकांमध्ये हा विचार जास्त आहे. तर अशा लोकांसाठी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की ज्ञान हे सर्वश्रुत आणि उघडपणे घ्यायचं असतं. बरं ठीक आहे, तुम्ही शिकताय हे कोणाला माहीत झालं, म्हणतील काय लोक ट्रेनिंग घेतायत, प्रशिक्षण घेतायत. भाषण शिकतोय म्हणण्यापेक्षा मी भाषणाच्या ट्रेनिंगला गेलतो असं म्हणलं तर आणखीन थोडं सॉफ्ट वाटतं, पण शिकतोय कुणाकडून तरी हे जास्त वाईट वाटतं. आणि हे होतं फक्त ग्रामीण भागातल्या लोकांच्या बाबतीत. मी शहरामध्ये बघतोय पती पत्नी सहकुटुंब भाषण कला प्रशिक्षणाच्या या ट्रेनिंग सेंटरला येतात. पती पत्नी मुलं बाळं सर्वजण येतात आणि ही कला अवगत करतात. त्यांना लाज नाही वाटत, त्यांना त्याच्यामध्ये कुठला कमीपणा नाही वाटत. मग आपल्याला का कमीपणा वाटावा की आपण भाषण शिकतोय का? तर गावातले लोक म्हणतील भाषण शिकाय गेलता. ज्यावेळी तुम्ही एखादी चांगली गोष्ट करताय ती सर्वश्रुत करा, उघडपणे करा, ते चांगलं आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ते लपवून ठेवता, आपला कमीपणा लोकांना दिसू नये हे दाखवण्याचा प्रयत्न करता, त्यावेळी ते वक्तृत्वसुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीनं लाभत नाही. हा माझा आजपर्यंतचा अनुभव आहे. अशाच लोकांना ते वक्तृत्व लाभतं ज्यांनी उघड चॅलेंज स्वीकारलं आहे, मला शिकायचं आहे. उघड उघड हे चॅलेंज स्वीकारलं आहे की मला शिकायचं आहे आणि मी उघडपणे शिकणार आहे. उलट तुमच्या चार मित्रांना जर माहीत झालं की तुम्ही कुठंतरी ट्रेनिंग घेताय, भाषण कला प्रशिक्षण घेताय, तर ते चार लोक तुमच्यात बदल पाहण्यासाठी तयार राहतील आणि तुम्हाला त्या चार लोकांना बदल दाखवूनच द्यायचा आहे, यासाठी तुम्ही काम कराल. आणि